नमस्कार, हेल्दी रेसिपी विथ मी मध्ये घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीनं मऊसूत पनीर कसे तयार करायचे हे बघूया. एक लिटर दुधामध्ये दोनशे बावीस ग्रॅम पनीर तयार होते. इतकी पनीरची भाजी चार लोकांना सहज पुरेल अशा फ्रेश पनीरची रेसिपी बघूया. चला तर पनीरच्या रेसिपीला सुरुवात करूया. एक लिटर दूध घ्यायचं आहे, ते गरम करण्यासाठी ठेवायचे. मंद आचेवरती दूध छान गरम करून घ्यायचे. दूध अशा प्रकारे वरती येत असेल त्याच वेळेला गॅस बंद करून घ्यायचा. त्यानंतर ह्यामध्ये व्हिनेगर घालायचं आहे. वन वन फोर्थ इतकं मी व्हिनेगर घेतले आहे, तितकंच पाणी घेऊन व्हिनेगरमध्ये मिक्स करणार आहे. पाणी व व्हिनेगर छान मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर जे गरम केलेलं दूध आहे त्यामध्ये हे मिश्रण वतायचं आहे व चमच्याच्या साहाय्याने छान दुधाला एकसारखं कंटिन्यू हलवत राहावा, म्हणजे दूध आपलं फाटेल व पाणी वेगळं होईल आणि पनीर आपलं वेगळं होईल. दूध आता मस्त फाटलं आहे. चला तर मग गाळून घेऊया. अशा प्रकारे पातेले घ्यायचं, त्यावरती चाळण ठेवून द्यायची. माझ्याकडे कॉटनचा कपडा आहे हा एक, तो मी पसरवून घेते. त्याच्यानंतर जे आपण दूध फाडलं आहे ते यावरती वतून घ्यायचं. लगेच थंड पाण्याने पनीर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यामुळे व्हिनेगरचा आंबटपणा पनीरमध्ये अजिबातच राहणार नाही. त्यामुळे पनीर स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर अशा प्रकारे सर्व कापड कापड एकत्र करत एक छान गाठोडं तयार करून घ्यायचं व हाताने दाबत दाबत ह्यामधील पाणी जे आहे ते नितळवून घ्यायचं. पाणी जेवढं शक्य आहे तेवढं हाताने नितळवून घ्यायचं. त्याच्यानंतर एक छान अशी गाठ मारून द्यायची. उरलेलं पाणी आहे ते तुम्ही कणिक मळण्यासाठी किंवा भाज्यांमध्येही वापरू शकता. अशा प्रकारे चॉपिंग बोर्डवरती गाठोडे ठेवून त्यावरती ओझं आपल्याला ठेवायचं आहे. तर माझ्याकडे खलबत्ता आहे, तो मी त्याच्यावरती ठेवून दिला आहे. तर तुम्ही बघत आहात त्यामधले एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपोआप बाहेर निघत आहे. बरोबर दहा मिनिटच मी यावरती खलबत्ता ठेवला होता, तर यावरती सगळं पाणी निघून गेलं आहे. दहा मिनिटांमध्येच आपलं पनीर एवढं छान फ्रेश पनीर तयार झालं आहे ना.
आणि घरच्या घरी पनीर बनवून खाण्याची मजा काय वेगळीच आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करा रेसिपीला. बघा किती छान पनीर बनलं आहे. घरच्या घरी अशा प्रकारे पनीर बनवून मुलांच्या डब्यासाठी पनीरची भाजी बनवून देऊ शकता तुम्ही, तेही फ्रेश एकदम. मुलांना तर खूपच आवडेल. कमी वेळेत पनीर कसे बनवायचे हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा.